हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला सांगणार आहे की नवीन व्यवसायाला जर सुरुवात करायची असेल तर कोणत्या प्रकारे केव करावी किंवा आपल्या मनातली जी भीती आहे ती कशी घालवावी. आणि जसं तुम्हाला भीती वाटते किंवा तुमच्या मनात काही शंका असतात की माझा क्लास कंप्लीट झाला आहे पण मी नवीन व्यवसाय सुरू करू का नको, बाहेरचे कस्टमर घेऊ का नको, अशी जर मनात शंका असतील तर ती शंका काढून टाका, कारण मीही तुमच्यासारखीच होते. आणि दोन हजार एकोणीस साली ज्यावेळी कोरोना आपल्या पू संपूर्ण जगभर पसरलेला होता त्या काळामध्ये मी शिलाई कामाला सुरुवात केली. त्या शिलाई काम करण्यामागे माझा फक्त हेतू एवढाच होता की बाहेर शिलाईला पैसे देण्यापेक्षा माझे स्वतःचे ब्लाऊज तरी मी किमान शिवू शकते किंवा माझी ती तिथं तरी मी बचत करू शकते, घर घराला तेवढा तरी हातभार लागेल किंवा माझ्या घरच्यांचे ब्लाऊज वगैरे ड्रेस किंवा घरातील काहीही वस्तू असतील तर मी स्वतः शिवू शकते, ह्या विचाराने मी शिलाई काम चालू केलं होतं. पण हळूहळू माझं शिलाई कामामध्ये खूप मी प्रगती केली आणि हळूहळू हळूहळू इन्कमही यायला चालू झालं. आणि तेव्हापासून मी हे शिलाई काम, लोकरीचं काम, मायक्रोनचं काम, मायक्रोनचं आणि लोकरीचे जे असतं ते ऑर्डरी मिळतात. तुम्ही त्या लग्ना समारंभासाठी किंवा असंच हळदी कुंकवाचा वगैरे कार्यक्रम असेल तर त्या त्यामध्ये भेटवस्तू देण्यासाठीही त्या ऑर्डरी घेऊ शकता, त्यातही तुम्हाला इन्कम मिळू शकतं. तर मैत्रिणी, जेव्हा तुम्ही एखादा कोर्स कंप्लीट करता आणि त्यानंतर तुम्हाला समजा ब्यु ब्युटी पार्लरचा तुम्हाला कोर्स कंप्लीट केला आहे आणि त्यातून तुम्हाला इन्कम मिळवायचा आहे, पण मनात भीती आहे की मी हे चालू करू का नको, मला परफेक्ट येईल का, जमेल का, असं जर शंका वाटत असेल तर ती मनातून शंका काढून टाका, तुम्हाला ते नक्की जमणार आहे. आणि त्यासाठी सुरुवातीला तुम्ही तुमच्या आजूबाजूला किंवा तुमचे रिलेटिव्ज आहेत त्यांच्यावर ते नवीन प्रोडक्ट यूज करा किंवा प्रॅक्टिस करा. अनुभवातून माणूस शिकतो, तर अनुभव घेणे खूप महत्त्वाचं आहे. फक्त क्लास करून कंप्लीट करून काही फायदा नाही, तर तुम्हाला एक्सपिरियन्स हा महत्त्वाचा आहे. तो एक्सपिरियन्स येण्यासाठी तुम्ही मैत्रिणींनो अनुभव मिळवण्यासाठी काय करावे, तर आपण ज्यावेळी क्लास कंप्लीट करतो त्यावेळी बाहेर जो रेट आहे त्या रेटपेक्षा एक दहा वीस रुपये आपण कमी घ्यायचे. सुरुवातीला हळूहळू एकदम कस्टमर आपल्याकडे येत नाही, तर हळूहळू जशी तुमची माहिती होईल, माणूस काय विचार करतो, माणूस पैशाला जास्त महत्त्व देतो, तर दहा रुपये इकडे कमी आहेत, वीस रुपये तिकडे कमी आहेत, चला जाऊया ट्राय करूया. जर त्यांना तुमचं काम आवडलं तर नक्कीच ते तिथंच येतील आणि त्यांच्याबरोबर ते दुसरीकडेही सांगू लागतील की बाबा हा तिथे एक दहा रुपये कमी आहेत आणि तिथं जाऊन तू करू शकतेस आणि त्या मॅडम चांगल्याही आहेत, असंही सांगू शकतात. माझं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी शिलाईला सुरुवातीला साड्यांचे ड्रेस मी शिवलेत आणि तो ड्रेस फक्त एक शंभर रुपयाला मी ड्रेस शिवून दिला आणि आता त्याच ड्रेसची किंमत माझ्याकडे अडीचशे ते तीनशे रुपये आहे. कारण मीही अनुभवातून शिकले, तसंही तुम्हीही शिकाल. आणि असंच नवीन नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी मी मोनाली तुम्हाला नक्की भेटेन आणि असंच नवीन नवीन गोष्टीविषयी मार्गदर्शन करत राहीन. तेव्हा माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.